नाशिक पूरस्थिती. दुतोंड्या मारुती गळ्यापर्यंत बुडाला. सलग पावसामुळे आणि गंगापूर धरणातून विसर्ग झाल्याने गोदावरी नदीची पातळी झपाट्याने वाढलीय. दुतोंड्या मारुती मूर्ती गळ्यापर्यंत पाण्यात बुडाल्याचे दृश्य दिसले असून रामकुंड परिसर पाण्याखाली गेलाय. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे व नदीकाठापासून दूर राहण्याचे आवाहन केले. हे व्हिडिओ संजय थोंबरे यांनी रेकॉर्ड करून आपल्या न्यूज चॅनलसाठी पाठवले आहेत.
वस्त्रांतर धुळं गेलं ना.